ज्या महाराष्ट्राच्या मातीत छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास निर्माण केला तो महाराष्ट्र नेमका कसा आहे? काळ्या पत्थरावर विसावलेला, कृष्णा कोयना आणि गोदेच्या निर्मल कपारीमध्ये वसलेला, गडदुर्गांनी, ग्रंथांनी, विचारांनी समृद्ध असलेला महाराष्ट्र पाहिला की ओठावरती सहज शब्द फुले उमलतात, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. अशा या माझ्या महान महाराष्ट्राचा इतिहास कुणी सर्वसामान्यांनी, लुंग्या सुंग्या नेरा गबाळांनी लिहिला नाही. माझ्या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिलाय सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात दौडणाऱ्या घोड्यांच्या टापांनी, शायरांच्या हातातील डपांनी माझ्या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिलाय. साधू संतांच्या हातातील लेखण्यांनी माझ्या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिलाय. सह्याद्रीच्या कड्यांनी, मावळ्यांच्या हातातील ढालींनी माझ्या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिलाय. मावळ्यांच्या लालबुंद रक्ताने माझ्या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिलाय. जिजाऊंच्या संस्काराने माझ्या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिलाय. छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाने आणि माझ्या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिला आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातातील तलवारीच्या खनखनाटाने.